नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये नवखे उमेदवार म्हणजे राजकारणामध्ये ज्यांनी पहिल्यांदाच पदार्पण केलेलं आहे अशा vivekramswamyंनी राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या ज्या प्रायमरीज सुरू आहेत त्यामध्ये आपण इथून पुढे लढणार नाही आणि आपला पाठिंबा हा त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना दिलेला आहे. आता ही घटना अतिशय उल्लेखनीय आणि म्हणून मी त्याच्यासाठी व्हिडिओ बनवायचं ठरवलं होतं. एक लक्षात घेतो आपण की vivekramswamy यांची जर का तुम्ही पार्श्वभूमी बघितली तर हा एक बायोटेक इंजिनिअरिंगची पार्श्वभूमी असलेला माणूस, ते त्याच्या बळावरती ते एक यशस्वी उद्योगपती झाले आणि काही बिलियन डॉलर्सचा तिथे त्यांनी साम्राज्य उभं केलं. तेव्हा अशी व्यक्ती ज्यावेळी राजकारणामध्ये पदार्पण करण्याची इच्छा बाळगते ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. अमेरिकेमध्ये राजकारण करणं ही साधी गोष्ट नाहीये, परंतु रामस्वामींनी तशी मनीषा बाळगली आणि ती प्रत्यक्षात उतरवली असं आपल्याला दिसतं. त्यांच्या एकंदरीतच पदार्पणाबाबत असं म्हणता येईल की ते एक हिंदू आहेत आणि हिंदू म्हणून ते उभे राहिले. अमेरिकेमध्ये ते ज्या रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारीसाठी लढा देत होते प्रायमरीजमधून, त्या रिपब्लिकन पक्षाची खासियत अशी आहे की त्यांचे जे मतदार आहेत, पारंपरिक मतदार जे आहेत ते ख्रिश्चन धर्म पाळतात, त्यांना आवडतो आणि त्यांच्यासाठी एक ख्रिश्चन उमेदवार असणं आणि तो राष्ट्राध्यक्ष होणं ही बाब ही खूप मोठी असते. तिथे साहजिकच बहुमत ख्रिश्चनांचं असल्यामुळे अशा प्रकारची भूमिका जी आहे ती रिपब्लिकन पक्षाची काही मी म्हणेन अधिकृत भूमिका नाहीये, परंतु रामस्वामी यांच्यासारख्या हिंदूंनी तिथे अशा पद्धतीने उमेदवारीसाठी लढा द्यावा हीच एक मोठी विलक्षण गोष्ट होती. म्हणजे तुम्ही जर का टक्केवारी बघितली तर एकंदरीत अमेरिकन मतदाराची जी टक्केवारी आहे त्याच्यामध्ये भारतीय कदाचित 1% असेल, 1 ते 2%, त्याच्या पलीकडे नाही. तेव्हा रामस्वामी यांच्या मागे त्यातूनही सगळे जे भारतीय आहेत असं म्हणतात की त्यांचा कल जास्त डेमोक्रॅटिक पक्षाकडे असतो आणि रिपब्लिकन पक्षामध्ये नसतो. तेव्हा रिपब्लिकन पक्षाच्या ज्या प्रायमरीज आहेत त्याच्यामध्ये रामस्वामी यांना जर का विलक्षण कामगिरी करून दाखवायची असती तर त्यांना तिथल्या ख्रिश्चनांचं सुद्धा मन जिंकावं लागलं असतं.
तुम्ही बघितलं असेल तर त्यांनी आपलं हिंदू पण कुठेही झाकून ठेवलं नाही. मी हिंदू आहे पण मी अमेरिका फर्स्ट असा विचार करतो आणि अनेक अनेक मुद्द्यांवरती त्यांनी जी चर्चा घडवून आणली त्याच्यासाठी मी त्यांचं खास कौतुक करते. आजच्या घडीला अमेरिकेमध्ये अस्वस्थता जी आहे ती बेकायदेशीर स्थलांतरित येऊन बसतायत वेगवेगळ्या शहरांमध्ये, एक बकाली येत चाललेली आहे. या लोकांना रोजगार पाहिजे म्हणून जे स्थानिक आहेत, ते जे नव्याने आलेले लोक आहेत त्यांना कुठल्याही दराने ते काम करायला तयार असतात. त्यामुळे जो स्थानिक अमेरिकन आहे त्याला त्याचा योग्य मोबदला मिळत नाही अशा पद्धतीचा, आणि त्यांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज सुद्धा कमी होतात, असं एक ते सगळं चक्र आहे. दुसरा जो मुद्दा होता तो आर्थिक अवस्थेचा होता. आर्थिक संकट जी अमेरिकेसमोर उभी आहेत, त्यांच्यासमोर कर्ज आव असून बसलेला आहे, खर्च अमाप वाढलेले आहेत, ते कसे कमी करायचे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च कमी करायचे, नको असलेली युद्ध गुंडाळा, तो जो खर्च होत आहे सगळा साधन सामग्रीवरती, ह्याच्यावरच्या चर्चा असतील. आणि सर्वात मोठी चर्चा जर का रामस्वामींनी घडवून आणली असेल तर ती होती डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुझिव्हनेसवरती. याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला होता की कसे अमेरिकेचे लिबरल आहेत ते कशा प्रकारे तिथल्या मोठमोठ्या कंपन्यांना सुद्धा आपला अजेंडा राबवायला बघतायत. त्याच्यावरती समलिंगी संबंध असतील किंवा आपल्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून कृष्णवर्णीय असतील किंवा महिला असतील किंवा अन्य ज्या मायनॉरिटीज आहेत त्यांना आपण कशी नोकरी देतो हे सांगण्याचे हेतू असतील किंवा ते त्याची जबरदस्ती करण्याचे मार्ग असतील, या सगळ्याकडे मी लक्ष वेधलेलं होतं. आणि हा मुद्दा सुद्धा रामस्वामींनी खूप चांगला लावून धरलेला होता. तेव्हा एक प्रकारे तुम्ही बघाल की राजकारणाशी काहीही संबंध नसलेला हा कॅन्डिडेट होता. असं म्हणता येत नाही की त्यांच्या फॅमिलीमध्ये सुद्धा हे राजकारण होतं आणि मग त्यांना एक ती आपसुकच ज्याला म्हणतो आपण की पाण्यामध्ये जर का मासा सोडला तर त्याला पोहायला शिकवावं लागत नाही, परंतु रामस्वामींची अवस्था तशी नव्हती. त्यांची शिक्षणाची पार्श्वभूमी तशी नाही, त्यांची कार्यभूमी तशी नव्हती आणि एक हिंदू म्हणून त्यांनी एका ख्रिश्चन बहुल राष्ट्रामध्ये अशा पद्धतीने राजकारणात उतरावं ही सुद्धा विलक्षण गोष्ट होती. आणि हे सगळं असून सुद्धा सामान्य अमेरिकनाला आज जे प्रश्न सतावत आहेत त्याच्यावरती सडेतोड आपली भूमिका मांडायची. आणि मला वाटतं आयोवाची जी प्रायमरी झाल्या त्या सगळ्यात शेवटच्या शेवटच्या म्हणजे रामस्वामींसाठी शेवटच्या ठरल्या.
त्या प्रायमरीजमध्ये त्यांनी जवळजवळ 8% मतं खेचली. ही गोष्ट साधी नाहीये. 1 ते 2% पॉप्युलेशन, ते सुद्धा बहुवंशी डेमोक्रॅट पक्षाकडे झुकलेलं, अशा अवस्थेमध्ये याचाच अर्थ असा की बहुसंख्य ख्रिश्चन मतदारांमध्ये 8% मतं रामस्वामींनी मिळवून दाखवले ती त्यांच्या कार्यक्रमावरती आणि ज्या पद्धतीने ते अतिशय रुजूतेने बोलत होते, त्यांना चॅलेंज करणारे लोक हे कुठल्याही भाषेत बोलले तरी सुद्धा त्यांनी कधीही आपलं सौजन्य सोडलं नाही, म्हणून त्यांचं आज सर्वत्र कौतुक होतं आहे. तेव्हा एक नवखा मनुष्य जो आहे तो नवखा मनुष्य राजकारणामध्ये आपली छाप कशी उठवू शकतो ह्याचं एक उदाहरण विवेका रामस्वामींनी आज घालून दिलेलं आपल्याला दिसतं. आयोवाच्या निवडणुकीनंतर त्यांना 8% मतं मिळाल्यानंतर त्यांनी हे जाहीर केलं की माझ्याजवळ असलेली जी साधन सामग्री आहे, पैसा आहे, त्याच्यामध्ये मी ह्या निवडणुका आता लढवू शकणार नाही, कारण माझी तेवढी आर्थिक ताकद नाही. त्यांची उमेद संपली असं आपण म्हणत नाही, त्याच्यामुळे त्यांनी माघार घेऊन डोनाल्ड ट्रम्प यांना इथून पुढे आपण पाठिंबा देऊ आणि त्यांच्यासाठी काम करू म्हणून जाहीर केलेलं आहे. ट्रम्प यांनी सुद्धा त्याचं स्वागत केलेलं आपल्याला दिसतं. तेव्हा एक प्रकारे रिपब्लिकन पक्षामध्ये आता उमेदवार म्हणून ट्रम्प हे आघाडीवर होते आणि तेच राहतील आणि अंतिमतः तेच उमेदवार म्हणून जाहीर केले जातील अशी चिन्ह आहेत. अर्थात त्याच्यामध्ये जर का काही कायदेशीर अडचणी आल्या नाहीत तर. विषय हा आहे की अशा या अत्यंत स्पर्धात्मक वातावरणामध्ये रामस्वामी यांनी जी उडी घेतली आणि एक कामगिरी करून दाखवली, तिथे त्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात येऊ नये अशी सदिच्छा अनेकांची अमेरिकेमध्ये असणार आणि त्याचं कारण त्यांनी मांडलेला कार्यक्रम होता, अजेंडा होता. एक नवखा मनुष्य मी म्हटलं त्याप्रमाणे त्यांनी राजकारणात यावं आणि अशी छाप उठवून दाखवावी ही एक विलक्षण गोष्ट आहे असं मी मानते. भारतामध्ये आपल्याला माहिती आहे की तुम्ही थोडीफार तुलना ही अरविंद केजरीवाल यांच्याशी करू शकाल. त्यांच्याकडे सुद्धा अशा प्रकारची काही पार्श्वभूमी नव्हती, परंतु केजरीवाल ह्यांनी त्यांना त्यांच्याकडे जे एक प्रचंड जनतेचं लक्ष वेधून घेतलेलं होतं त्याला न्याय मात्र दिलेला आपल्याला दिसत नाही पुढच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये. रामस्वामी यांच्याकडून सुद्धा अत्यंत उंचावलेल्या आशा अपेक्षा होत्या आणि एक नवखा माणूस म्हणून, म्हणजे जसं केजरीवाल नवखे होते तसेच रामस्वामी नवखे आहेत. ते पुढच्या आपल्या कारकिर्दीमध्ये, आपल्या भविष्यकालीन वाटचालीमध्ये केजरीवाल यांच्यासारखी त्यांची अवस्था होणार नाही अशी मला खात्री वाटते, कारण ते जो कार्यक्रम सांगता आहेत तो कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आणि मूलगामी आहे. केजरीवाल यांचं तुम्ही जर का विधानं बघाल, अगदी 2011 सालापासून हा मनुष्य मला कधीच खोलात गेलेला वाटला नाही आणि ते जे काही तत्वज्ञान म्हणून थापा मारत होते त्या इतक्या उघड होत होत्या. परंतु जनता असते, त्यांची जी डिग्री आणि ते IRS officer म्हणून वगैरे, म्हणजे एक भारतामधला जो सुशिक्षित वर्ग होता त्यांना कुठल्याही राजकारण्याशी एक भावनिक नातं जोडता आलेलं नव्हतं, ज्या पद्धतीने भारतामध्ये जे राजकीय नेते असतात. परंतु ह्या सिव्हिल बॅकग्राऊंड आणि उच्च विभूषित विद्याविभूषित असलेले केजरीवाल ह्या तत्वावरती आपली भारतीय जनता जी होती, खास करून सुशिक्षित जनता, ही थोडीशी त्यांना भुरळ पडलेली आपल्याला दिसलेली आहे. त्याचा काहीही पुढे उपयोग झाला नाही, कारण केजरीवाल यांनी ते सगळं जे गुडविल होतं ते गुडविल कसं पायदळीत उडवलेलं आहे हे आज आता स्पष्ट होताना दिसते. दुसरा जो उमेदवार मी म्हणीन तो उमेदवार अर्थातच सर्वात मोठा आजच्या घडीला सुद्धा आहे आणि ते आहेत rahulgandhi. राहुल गांधींची सुद्धा तुम्ही पार्श्वभूमी बघाल तर ती अशीच आहे. एक फरक मात्र आहे की ते एका राजकीय फॅमिलीमधून येतात, त्यामुळे त्यांच्यासाठी वारसा ही खूप मोठी गोष्ट होती. परंतु कार्यभूमी म्हणाल किंवा शिक्षण म्हणाल या दोन्ही बाबतीमध्ये rahulgandhi हे तेवढेच नवखे होते. आता तुम्ही तुलना करा की दोन नवखी माणसं, एक रामस्वामी असतील आणि एक rahulgandhi असतील. रामस्वामींनी स्वतःच्या कर्तृत्वावरती 8% मतं मिळवावीत इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी ती मतं मिळवून दाखवलेली आहेत. अशा प्रकारचं तुम्ही rahulgandhi यांचं एक तरी भाषण तुम्ही काढून दाखवू शकाल का की ते आपण सांगतोय त्या प्रिन्सिपल्सवरती अजूनपर्यंत टिकून राहिलेले आहेत, असं तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्यांची जी राजकीय समज आहे ती अत्यंत तोकडी आहे. रामस्वामी यांच्याबाबत आपल्याला तसं म्हणता येणार नाही. अत्यंत कमी वेळामध्ये त्यांनी चांगली मान घेतली, त्यांना देशासमोरच्या समस्यांची चांगली जाण होती आणि त्यांनी त्याच्यासाठी जी सोल्युशन्स देण्याचा प्रयत्न केला ती सुद्धा कमअस्सल नव्हती. राहुल गांधीजी बडबड करतात आणि ज्या पद्धतीमध्ये ते एखाद्या समस्येकडे बघतात ते बघून हसावं का रडावं हे समजत नाही. बहिष्कारांची एक मालिकाच्या मालिका राहुल गांधींच्या कारकिर्दीमध्ये उघडून टाकलेली आपल्याला दिसून येते. डिमॉनिटायझेशनचा प्रश्न घ्या किंवा राफेलचा प्रश्न घ्या, GST सारखा कार्यक्रम घ्या की ज्याच्यामध्ये ज्या बैठकांमध्ये काँग्रेस आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री सामील होत होते आणि एकत्रितरित्या घेतला गेलेला हा निर्णय होता, परंतु त्याच्यावरती सुद्धा टीकास्त्र सोडलं गेलं.
श्रीराम जन्मभूमी बघा की ज्या जास्तीत जास्त भारतीयांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेला हा जो मुद्दा आहे त्याच्यावरती मुक्ताफळं काय ऐकायला मिळतायत आपल्याला, ह्याचा विचार करा. एका बाजूला नुसतं म्हणायचं की मी दत्तात्रय गोत्री आहे आणि कुठल्या कुठल्या देवळामध्ये जाऊन पूजा अर्चा केलेली, त्याचे व्हिडिओ प्रसिद्ध करायचे, परंतु प्रत्यक्षात मात्र त्याच्या विरोधामध्ये काम करताना राहुल गांधी दिसतात. तेव्हा हे जे कथनी आणि करणी ह्याच्यामधला जो फरक आहे, दुटप्पीपणा आहे, तो दुटप्पीपणा अतिशय स्पष्ट होतो. आणि म्हणून नवखे असून सुद्धा विवेक रामस्वामींना जो पाठिंबा मिळवता आला तसा पाठिंबा, निर्विवाद पाठिंबा हा राहुल गांधींना मिळवता आला नाही. कारण आपण जो काही कार्यक्रम सांगतो आहोत, अजेंडा सांगतो आहोत, तो अखेर भारताच्या हिताचा आहे हे पटवण्यामध्ये राहुल गांधी पूर्णपणे अपयशी ठरलेले तुम्हाला दिसतील. तेव्हा ही एक छोटीशी तुलना होती दोन नवख्या नेत्यांची, आणि एक नेता कुठून कुठेपर्यंत पोचला बघा की तो थेट राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरतो कुठलीही पार्श्वभूमी नसताना आणि 8% मतं आपल्याकडे खेचून घेऊ शकतो. त्याच्या विरोधामध्ये राहुल गांधींची अवस्था काय ती बघा. काँग्रेस सारखा जर का 100-150 वर्षाची परंपरा असलेला पक्ष त्यांच्या मागे उभा नसेल तर ह्या राहुल गांधींना किती टक्के मतं भारतामध्ये मिळवता येतील कोणी तर्क लढवू शकतो. तेव्हा रामस्वामी यांचं पुन्हा एकदा कौतुक आणि या नवख्या नेत्याकडून भारतीयांनी आणि भारतीय राजकारण्यांनी काय काय आपल्याला शिकता येईल ह्याचा जरूर विचार करावा असं मला निश्चित वाटतं. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते.